आमच्या मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. आगामी विधानसभा निवडणुकीत हातकणंगले राखीव मतदारसंघातून कोणत्याही परिस्थितीतून निवडणूक लढवून विजयश्री खेचून आणण्याचा घाट देशभक्त रत्नाप्पा कुंभार शिरोळ मागासवर्गीय सूतगिरणीचे चेअरमन आणि दलित मित्र अशोकराव माने यांनी घातलाय. निवडणुकीत मागे हटायचं नाही असा निर्धारही त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलाय. त्यामुळे हा मतदारसंघ पिंजून काढण्यास माने यांनी सुरुवात केली आहे. त्यामुळे हातकणंगलेत ठरलंय डॉक्टर अशोकराव बापू मानेच आमदार अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. या मतदारसंघाचे माजी मंत्री, माजी खासदार जयवंत आवळे यांनी बरेच वर्ष प्रतिनिधित्व केलं आहे. यानंतर राजीव आवळे, डॉक्टर सुजित मिणचेकर आणि आता आमदार राजूबाबा आवळे प्रतिनिधित्व करत आहेत. पूर्वाश्रमीचा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात मध्यंतरीच्या काळात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या पाठबळावर राजीव आवळे यांनी प्रतिनिधित्व केलं. यानंतर डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी शिवसेनेच्या वतीनं दोन टर्म प्रतिनिधित्व केलं. सध्या या मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार राजूबाबा आवळे हे प्रतिनिधित्व करीत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पाठोपाठ विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रत्येक उमेदवार आपापल्या मतदारसंघात चाचपणी करू लागला आहे. याचाच एक भाग म्हणून दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी हातकणंगले राखीव मतदारसंघावर आपली दारोमदार कायम ठेवली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी जनसुराज्य भाजप पक्षाच्या संयुक्त युतीतून ही निवडणूक लढवली होती. त्यामुळे त्यांना जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक आणि वारणा सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख आमदार विनय कोरे यांची साथ लाभणार आहे. डॉक्टर माने यांनी गेल्या पाच वर्षापासून या मतदारसंघातील गाव आणि गाव पिंजून काढलंय. तिथे होणाऱ्या विविध कार्यक्रमांना त्यांनी सातत्याने हजेरी लावली आहे. तसेच शासनाच्या विविध योजनांमधून विविध गावात निधी खेचून आणलाय. या निधीसाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आमदार कोरे यांचं पाठबळ लाभलं आहे. आमदार कोरे यांचे प्राबल्य आणि वारणा कारखान्याचं कार्यक्षेत्र असलेल्या या मतदारसंघात माने सध्या प्रत्येकाच्या मनात घर करू लागले आहेत. गावागावात होणाऱ्या विविध कामात ते हिरिरीने सहभागी घेत आहेत. त्यामुळे माने यांना बऱ्याच गावातून पाठबळ मिळत आहे. माने यांचं कामातलं सातत्य आणि कार्यकर्त्यांशी बांधलेली घट्ट वीण त्यांना या निवडणुकीत पाठबळ देईल असा मतदार राजा बोलतो आहे. डॉक्टर माने यांना आमदार करायचंच. दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांनी एकोणचाळीस वर्षापूर्वी एका फोंड्या माळरानावर Chhatrapati Shahu cooperative industrial estate या संस्थेची स्थापना केली. उद्योग निर्मितीसाठी चालना देऊन परिसरात नंदनवन फुलवलं. याकरिता त्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं. आता हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून त्यांना आमदार म्हणून निवडून आणण्यासाठी या संस्थेतील सर्व उद्योजक जीवाचं रान करतील असा विश्वास उद्योजकांकडून व्यक्त करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.